पाठीमागील दोन वर्षापासून आपण शाळापूर्व तयारी मेळाव्यांचे आयोजन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळजवळ तीन हजार शाळांमध्ये करत आहोत. गेल्या वर्षीही आपण अत्यंत उत्साही वातावरणामध्ये शाळापूर्व तयारी मेळावे संपूर्ण जिल्ह्यात आयोजित केले होते. त्याच धर्तीवर याही वर्षी आपण शाळापूर्व तयारी मेळाव्यांचे आयोजन करणार आहोत. दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शाळा स्तरावर शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक चे आयोजन आपण सर्वांनी मिळून करावयाचे आहे. अत्यंत प्रभावी व उत्साही वातावरणात आपण या मेळाव्याचे आयोजन करावे, जेणेकरून याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांच्या पटसंख्या वाढीवर होईल. यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.